बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्यात कॅप्टन्सी उमेदवारीसाठी कार्य झालं. यात प्रत्येक फेरी अखेर अनुक्रमे निक्की, अभिजित, अरबाज, घनश्याम, पंढरीनाथ, धनंजय, आर्या, वैभव बाहेर पडले. आता सूरज, अंकिता, वर्षा आणि जान्हवी कॅप्टन्सीचे उमेदवार बनलेत. आता या उरलेल्या चार सदस्यांपैकी कोण कॅप्टन होतं हे बघणं रंजनकारक आहे. आजच्या भागाच्या शेवटी सूरज थोडा नाराज दिसला. आता मी एकटा खेळतो असं तो पंढरीनाथ यांच्यासमोर म्हणाला. तेच पुढे त्याने पंढरीनाथ यांनी तुला मग कोण मत देणार असं विचारलं असता सूरज म्हणाला, बघायला येईल. सूरज आता एकटा खेळेल का? तो कॅप्टन होईल का, की उर्वरित तीन सदस्यांपैकी कोणी कॅप्टन होईल? दुसरीकडे धनंजय देखील नाराज असलेले दिसले. त्यांनी अंकितावरील राग स्पष्ट तिच्यासमोर मांडला. तिनं मारलेल्या टॉन्टवर त्यांना अंकितावर नाराजी आहे हे दिसून आलं. यावेळी सूरज मागे बसला होता. कदाचित याच संभाषणामुळं त्यानं एकटा खेळण्याचा निर्णय तर घेतला नाही ना? तुमचा या सर्व विषयावर काय मत आहे कमेंटमध्ये सांगा आणि उद्या कोण कॅप्टन होईल, तुमचं मत कोणाला हे देखील कमेंटमध्ये सांगा.